आपण ज्ञानाचे विविध सिद्धांत पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये ज्ञानाच्या विविध सिद्धांताची माहिती किंवा विविध प्रकारांची माहिती आपण घेणार आहोत. त्यामध्ये पहिला जो सिद्धांत आहे ज्ञानाचा, तर्कवादाचा सिद्धांत आहे. दुसरा आहे तो संवेद विवेकपूर्ण सिद्धांत आहे. तिसरा जो आहे प्रायोगिक सिद्धांत आहे. चौथा जो सिद्धांत आहे तो योग सिद्धांत आहे आणि पाचवा जो सिद्धांत आहे तो आधुनिक सिद्धांत आहे. आता आपण ज्ञानाची वैशिष्ट्ये पाहितली, त्यामध्ये ज्ञान हे असीमित आहे, ज्ञान हे अथांग आहे. त्यामुळे या ठिकाणी वेगवेगळे सिद्धांत विचारवंत मांडतात. त्याच्यामध्ये पहिला जो सिद्धांत आहे ज्ञानाचा तो आहे तर्कवादाचा सिद्धांत. तर्कवाद असे म्हणतो की तर्क हाच ज्ञानप्राप्तीचा एकमेव स्रोत आहे. इंद्रियाद्वारे केवळ कच्ची माहिती मिळते, तिला आकार देण्याचे काम केवळ तर्कच करू शकतो. कच्च्या माहितीच्या आधारे काही ज्ञानाचे मूल्य नसते. कच्च्या माहितीचे काही ज्ञानात्मक मूल्य नसते. या माहितीस जोपर्यंत तर्काच्या आधारावर तपासले पाहिजे जात नाही तोपर्यंत ते मृतच असते. या मृत ज्ञानास दिले जाणारे विविध रंग, आकार हे तर्कावरच आधारित असतात. मग या ठिकाणी जो सायंटिस्ट झालेला आहे ग्रीकमधला प्लेटोस, त्याला आपण तर्कवादाचा पिता मानतो. म्हणजेच तर्कवादी व्यक्तीने फुलसुद्धा सुंदर आहे हे कसे दाखवले जाते, तर या ठिकाणी आपण तर्क कसा देतो. ज्यावेळेस आपण फूल बघतो त्यावेळेस त्याच्यात काहीही सौंदर्य नसतं, परंतु व्यक्तीच्या विचारामुळे त्यात सौंदर्य निर्माण होते. मग आपण म्हणतो की तो फूल किती सुंदर आहे, त्याच्या पाकळ्या किती सुंदर आहे, त्याच्यात रंग किती सुंदर आहे आणि हे सर्व काही सत्य असतं. त्यामुळे तर्कवादाचा सिद्धांत हा ज्ञानाचा सिद्धांत म्हणून ओळखला जातो. आता दुसरा जो सिद्धांत आहे तो आहे संवेद विवेकपूर्ण सिद्धांत. अरिस्टॉटल पूर्ण अनुभववाद किंवा पूर्ण तर्कवादाचा अरिस्टॉटलने स्वीकार केलेला नाही. त्यांच्या मते चेतना म्हणजे अनुभव व तर्क हे दोन्ही ज्ञान निर्मितीत महत्त्वपूर्ण आहेत व परस्पर सहयोगी आहेत. मग चेतना माहितीच तर्काद्वारे वास्तविकता बनवली जाते. <clears throat> या प्रकारे आपणाकडे विचार, तथ्य, सिद्धांत व ज्ञान प्रणालीचे विस्तृत स्वरूप तयार होते. याचप्रमाणे कांटसुद्धा असे म्हणतात की आपल्या अनुभवाबरोबर ज्ञानाच्या उद्दिष्टाचे कार्य सुरू करू शकतो, परंतु अनुभव स्वतः ज्ञान प्रवृत्त करून देऊ शकत नाही.
तर यामध्ये ज्ञानाचे रूप देण्यासाठी तर्काची आवश्यकता असते. हाच विचार शैक्षणिक प्रक्रियेमध्ये सुद्धा लागू होतो. आधुनिक विद्यालय बुद्धी व चेतना दोन्हीच्या प्रशिक्षणासाठी कार्य करतात. शिक्षण, कौशल्य, बुद्धी, चेतना यांच्या साहाय्याने ज्ञान प्राप्त करण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रेरित करतात. आता हा झाला संवेद विवेकपूर्ण सिद्धांत. आता तिसरा जो सिद्धांत आहे तो प्रायोगिक सिद्धांत आहे. प्रायोगिक सिद्धांत म्हणजे आपण ज्यावेळेस वैज्ञानिक दृष्टीने विचार करतो त्यावेळेस भौतिक शास्त्रासारख्या शास्त्रामध्ये प्रयोगावर भर दिला जातो आणि तो जो प्रयोग केला जातो, जो प्रायोगिक तत्वावर जो प्रयोगानुसार जे ज्ञान मिळवले जातं ते सत्य असतं. या सिद्धांतामध्ये तेच सांगितलेलं आहे की या सिद्धांतामध्ये प्रयोगावर अधिक भर देण्यात आलेला आहे. या सिद्धांताचा उगम जो आहे तो अमेरिकेत झालेला आहे आणि तो प्रायोगिक रूपात आहे. आणि या अलीकडे काही वर्षात अनेक शैक्षणिक सिद्धांत यावरच आधारित बनवले गेलेले आहे. त्यानंतर आपण चौथा पाहणार आहोत योग सिद्धांत. आता या योग सिद्धांतामध्ये आपण विचार करताना आपल्याला सर्वात अगोदर पतंजलीचा योग सिद्धांत आठवतो. या मतानुसार, पतंजलीच्या या योग सिद्धांतानुसार शरीर व मन अशा तत्वांनी बनलेले आहे जे उत्तेजनाचे स्रोत आहे आणि ते केवळ आत्म्यामध्येच विद्यमान आहे. हे अटळ सत्य असून त्याचा प्रभाव तेव्हाच दिसून येतो जेव्हा आत्मा स्वतः जाणतो. बुद्धीचे प्रमुख वैशिष्ट्य ती चंचल आहे. याचबरोबर तिच्यात अज्ञान अविद्या आहे. ती सर्व शारीरिक मानसिक विचलनाची मूळ होय. त्यामुळे योगाचा उद्देश काय आहे? तर योगाचा उद्देश या मानसिक चंचलतेस नियंत्रित करणे हा आहे. तसेच योगाचा आणखीन एक उद्देश म्हणजे बुद्धीस एका बिंदूवर केंद्रित करणे हा आहे. हे केवळ वैराग्याच्या चेतनेचा विकास केल्यानेच प्राप्त होऊ शकेल असे काही नाही. यासाठी काही शारीरिक व मानसिक क्रिया कराव्या लागतात, ज्यामुळे मानसिक चेतना उच्च स्तरावर नेल्या जाऊन त्या व्यक्तीला ज्ञान मिळते. तेव्हा जेव्हा एखादा योगी या उच्च स्तरास पोहोचतो तो व्यक्ती वस्तू मी व तू या दोहीच्या पलीकडे जातो व तो ज्ञान प्राप्त करतो. अशा प्रकारे आपण योग सिद्धांत पाहिला. आता त्याच्यानंतर पाचवा जो सिद्धांत आहे तो आधुनिक सिद्धांत आहे. प्रायोगिक सिद्धांत इंद्रियाद्वारे अनुभवाच्या सहाय्याने प्राप्त केलेल्या ज्ञानावर आधारित आहे. परंतु हा आधुनिक सिद्धांत काय आहे? तर हा आधुनिक सिद्धांत ज्ञान प्राप्त करण्यासाठी इंद्रियाच्या सहाय्यतेवर भर देतो.
सर्वात आधी प्रायोगिक व्यक्ती सहसा तत्ववेत्ता व अध्यापक म्हणून गणला जातो. आपण गणित व भौतिकशास्त्राच्या सिद्धांताचे ज्ञान प्राप्त करू शकतो आणि हे केवळ तथ्याचे ज्ञान नसून तथ्याचे प्रारूप क्रमबद्ध एकत्रीकरणाचे ज्ञान आहे असे आपण म्हणतो. त्यानुसार मध्ययुगात ब्रिटिश तत्ववेत्ता जॉन लॉक यांनी वास्तववादास पुन्हा सजीव करण्यासाठी आधुनिक सिद्धांतावर भर दिल्याचे दिसून येते. यावेळी त्यांचं म्हणणं आहे की मनुष्य जन्माच्या वेळी मन हे कोऱ्या पाटीप्रमाणे असते, ज्यावर अनुभवाच्या सहाय्याने काहीही लिहिता येऊ शकते. यानंतर आणखीन एक तत्ववेत्ता ह्यूम यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की मानवाची बुद्धी त्यांच्या चेतनांच्या किंवा त्यांना जो मिळणारे जे अनुभव आहेत त्यांची फलनिष्पत्ती आहे. या प्रक्रियेत मनुष्याची अनुवंशिकता, बौद्धिकता व सांस्कृतिक संरचना याचे काही योगदान नाही. त्यांच्या केवळ अनुभवाद्वारे त्यांना चेतना किंवा त्यांना जे अनुभव मिळतात ती त्यांची बुद्धी होय. अशा प्रकारे आपण ज्ञानाचे 5 सिद्धांत पाहिले: तर्कवादाचा सिद्धांत, संवेदविवेकपूर्ण सिद्धांत, प्रायोगिक सिद्धांत, योग सिद्धांत आणि आधुनिक सिद्धांत.